श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे गुरुवार. आज आषाढ अमावस्या पण आहे, दीप अमावस्या पण म्हणता याला आणि गुरुपुरुषोत्तम पण योग आहे आज. आता आपण सगळ्यात अगोदर घराची स्वच्छता करून घेणार आहोत व उंबरठ्याला हळदीचे लेपन करणार आहोत. या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्रे यंत्र वाहने घर स्वच्छ करून नारळ सात वेळा उतारा करून फेकून देणे. दरवर्षी अमावस्याला करावयाची विशेष सेवा आहे ती. प्रत्येक महिन्याच्या अमावस्याला केलेली तरी चालते. सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्य अंगाला लावल्यावर साबण लावू नये. आता आपण देवांची आंघोळ करणार आहोत. देवांना उजळून घेणार आहोत गोदाजलने. हे लिक्विड आहे. चला तर आता घराचा व आपला सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी पांढरी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक व अकरा वेळा व वेदांत वल्गा सूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. अमावस्याच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मान सन्मान करावा. अमावस्याच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींच्या घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडे जाळे, मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून केंद्रातील उपलब्ध श्रीनिवासाचे फ्लोअर क्लीनर, फिनेल पण चालेल, पण घर स्वच्छ पुसून घ्यावे. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसून घ्यावे. हळदीचे लेपन करताना त्यामध्ये हळद, गोमूत्र, गुलाबजल, भीमसेन कापूर, अत्तर टाकून हळदीची पेस्ट चांगली मिसळून घ्यावी व त्याने हळदीचं लेपन करावे. वा आपले वाहने स्वच्छ धुवून त्यावरही नारळ उतारा हा सात वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा. उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवावे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांचा मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहरी मोहरीवर वल्गा सूक्त अकरा वेळा करून त्या पिवळ्या कापडाच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकवून ठेवावे व वाहनास केसरी बांधावी.
घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना अस्वला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळ बांधणे आवश्यक आहे. अमावस्याला ओसला नारळ, कोहळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर श्री स्वामी समर्थ एक माळ जप, श्री दत्त महाराजांचा बीजमंत्र एक माळ, शबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, कालभैरवाष्टक अकरा वेळा, वल्हासूक्त सोळा वेळा करावे. गोरक्ष चिंच, अस्वल नारळ किंवा कोहळ लाल कापडात संरक्षण पुडीसह बांधावे. जर अगोदरच बांधलेले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत सोडा सोडावे. ना नारळ किंवा कोहळ टांगल्यानंतर कधी कधी खराब होते किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे. त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळ, अस्वल नारळ आणून लावावे व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतर हा उपाय करावा. हिरण्यदानाचे पण खूप महत्त्व आहे. त्यां ज्याचे वडील नाही त्यांनीच करावे. अमावस्याच्या दिवशी बारा ते साडेबारा व दरम्यान जानवे जोडा, सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणास दान देणे. प्रसादास म्हणून पेढा परत केल्यास खाऊ नये. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देवाकडे करावी व नंतर रोज सकाळी संध्याकाळी त्यावर एक नंतर एक असे सात कापूर जाळावे. कापूर जाळताना असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्याला नारळ बदलून घ्यावे. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खावा. नारळ खराब निघाल्यास विसर्जन आवश्यक करावा करावे. शक्यतोवर अमावस्येच्या दिवशी परान्न घेणे घेऊ नये. दीप अमावस्याला सकाळी लवकर उठून तसेच स्वच्छता घराची करून उठून स्नान करावे, वस्त्र परिधान करा. त्यानंतर घरातील सर्व दिवे धुवून स्वच्छ करावे. देवघरासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्याच्याभोवती सुंदर रांगोळी काढावी. पाटावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून निरंजन, समई आणि पिठाचे दिवे मांडावेत. या दिव्यांना हळदी कुंकू आणि फुले अर्पण करून पूजा करावी. दिवे प्रज्वलित करून शुभम करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा या मंत्राचा जप करावा. तसेच दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. आपल्या आयुष्यातील सर्व अंधार दूर होऊन आयुष्य उजळावे अशी प्रार्थना करावी.
दीप अमावस्येला घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांना तिळाच्या तेलाने लावावेत. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि लक्ष्मीचा वास होतो. या दिवशी घरातील सर्व दिवे एकाच वेळी लावा आणि लक्ष्मी मातेची पूजा करा. दीप प्रकाश लक्ष्मीला प्रिय आहे, म्हणून या दिवशी विशेष कृपा होते. रात्रीच्या वेळी घरात अकरा किंवा एकवीस लहान दिवे लावा. घरातील अंधकार दूर होतो आणि ऊर्जा सकारात्मक बनते. एका दिव्यात कापूर आणि लवंग टाका. दरवाजाजवळ ठेवा. वाईट शक्ती घरातून प्रवेश करत नाहीत. घराच्या मुख्य दाराजवळ रांगोळी आणि दीप लावा. शुभतेचे प्रतीक लक्ष्मी प्रवेश करते असा विश्वास आहे. तिळाच्या तेलाचा दिवा घराच्या प्रत्येक कोपऱ्यात लावा. कोपऱ्यात अडकलेली निगेटिव्ह ऊर्जा दूर होते व एनर्जी जळून निघते. या दिवशी घरातील लाकडी किंवा पितळी दिवे, मूर्ती स्वच्छ करा. घरात पवित्रता आणि सौंदर्य दोन्ही नांदते. संध्याकाळी विशेष लक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसूक्त म्हणा म्हणावे. लक्ष्मी तृप्त होते आणि धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. पाण्यात गंध, फूल आणि तांदूळ घालून एक मोठा दिवा नदीत किंवा तळ्यात सोडा. पूर्वज आणि देवता दोघांचाही कृपा आशीर्वाद मिळते. आता इथे आपले दीपपूजन झालेले आहेत. आता आपण आरती करून घेणार आहोत व आरती केल्यानंतर घरात लहान मुले असतात, त्यांचे औक्षण करून घ्यायचे. दीप अमावस्येला दिव्यांची अशी पूजा करा, लक्ष्मी कधीच घर सोडून जाणार नाही. अमावस्या दिवा लावा, दरिद्रता घालवा, श्रीमंती. एक दिवा आणि घरात कायमची भरभराटी होईल. तुमच्या आयुष्यात पैशाची चणचण आहे का? सतत अडचणी, आजारपण आणि मानसिक अशांततेने ग्रस्त आहात का? तर एक दिवस असा आहे, ज्या दिवशी फक्त एक दिवा लावला तरी लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर कायमची राहते. हा दिवस म्हणजे दीप अमावस्या. या दिवशी दिव्यांची पूजा केली, मंत्र जप केले आणि काही विशिष्ट नियम पाळले तर अखंड लक्ष्मी, सुख, संपत्ती आणि शांती तुमच्या आयुष्यात स्थिर होते. म्हणूनच हे दीप अमावस्या नक्की करा आणि दिव्यांची पूजा करा. दीप अमावस्याचे रहस्य कोणते? दिव्याची पूजा करावी, पूजाविधी कशी करावी, कोणता मंत्र म्हणावा हे आवश्यक आहे. दीप अमावस्या म्हणजे आषाढ महिन्यात येते त्याला दीप अमावस्या म्हणतात असे पूर्वजां लोक म्हणत. हा दिवस दिव्यांची पूजा, आत्मशुद्धी, नकारात्मकतेचे नाश आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय शुभ मानला जातो. हा दिवस खास का असतो? कारण हे आषाढीचे शेवटचे दिवस असतात आणि त्यानंतर श्राव श्रावणाचा पवित्र महिना सुरू होतो. या दिवशी घरातील जुने, विझलेले, फुटलेले, तेल नसलेले दिवे एकत्र करून त्यांची पूजा करून त्यांना गंगाजल टाकून विसर्जित करणे हे शुद्धतेचे प्रतीक आहे. नवे दिवे लावून त्यात शुद्ध तूप, तेल, कापूस यांचा वापर करून केलेली पूजा दरिद्रता, रोग, कष्ट दूर करतात. कोणत्या दिव्याची पूजा करावी? ताम्हणाचे दिवे, कांस्य किंवा पितळाचे. घरात स्थिरता, धनप्राप्तीसाठी हे दिवे पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवून पूजाविधी करावे. मातीचे दिवे सर्वात पवित्र मानले जातात. यामध्ये गाईच्या तुपाचा वापर करावा. पितृदोष निवारण, घरातील मृत आत्म्यांना शांती मिळते. सातमुखी दिवा, सप्तमुखी दिवा. यामध्ये एकाच वेळी सात वाती असतात. याचा उपयोग कर्जमुक्ती, अडथळे दूर होणे अशासाठी होतो. अखंड दिवा लावा. एकदा लागलेला आणि न विझणारा दिवा हे विशेष लक्ष्मी प्राप्तीसाठी मानले जाते. पंचदिवा, पाच दिव्यांचा समूह, पाच दिशा, पाच तत्वांचा आराधना दर्शवतो. शुद्ध तूप किंवा तीळ तेल, कापूस, तांदूळ, हळद, कुंकू, गंगाजल, फूल, हार, अक्षदा, ताम्हण, समई, पाणी, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर अशी करा पूजाविधी. स्नान करून पवित्र वस्त्र धारण करा. पूजास्थळी जमिनीवर लाल कापड अंथरून त्यावर सर्व दिवे मांडून ठेवा. दिव्यात तेल, तूप आणि कापूस घाला. गंगाजलाने दिव्यांना शुद्ध करा. ओम दीपाय नमः म्हणत एक एक दिवा हातात घेऊन नमस्कार करा. सर्व दिवे एकाच वेळी प्रज्वलित करा.
दीप्यां दीपांना तांदुळाच्या अक्षदा वाहा, कुंकू हळद लावा. दिव्याखाली तांदुळाचे आसन ठेवा, फुलं वाहा व हात जोडून लक्ष्मी मातेला नमस्कार करा. अखंड दिवा मध्यभागी लावा आणि त्यासमोर खालील मंत्र जपा. मंत्र असा लक्ष्मी प्राप्तीसाठी हा मंत्र दिवा लावताना कमीत कमी अकरा वेळा जपा. ओम दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीप हरतु मे पाप संध्या दीप नमस्तुते. हा मंत्र जपल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात, कारण दिवा तेज निर्माण होते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. दीप अमावस्या ही फक्त एक पूजा नसून ती एक आध्यात्मिक ऊर्जा आहे. एक अशी संधी आहे जी तुमचं नशीब उजळू शकते. दीप अमावस्याचा उल्लेख पुराणामध्ये झालेला आहे. दीपपूजनाचे उल्लेख अनेक शास्त्रामध्ये, विशेषतः पद्मपुराण, गृह्यसूत्र आणि स्कंदपुराण यामध्ये झालेले आहे. पद्मपुराण सांगतो, दीपज्योती परब्रह्म तेजस्विन सर्वदा स्मरते दीपपूजन ये कुर्वन्ति तेषां गृहे लक्ष्मी न जहाति. अर्थ, जे लोक भक्तिभावाने दीपपूजन करतात त्यांच्या घरातून लक्ष्मी लक्ष्मी कधीच घराच्या बाहेर जात नाही, लक्ष्मी कधी जात नाही. स्कंदपुराणात मध्ये म्हटले आहे, अमावस्या दीपपूजन मोक्षवहा. अर्थ, अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली तर ते केवळ धनप्राप्ती नव्हे तर पितृशांती आणि मोक्षप्राप्तीसुद्धा होते असे म्हणतात. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.